नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक, देशी, विदेशी या सगळ्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि सोप्यातल्या सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा या रेसिपीज तुम्हाला जर पाहायच्या असतील तर लवकरात लवकर माझ्या स्वादगाथाला भेट द्या. आणि तुम्हाला जर ही स्वादिष्ट रुचकर रेसिपींची सफारी अशीच चालू ठेवायची असेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढच्या ज्या रेसिपीज तुम्हाला येणार आहेत त्याच्यावर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ग्रीन चिली सॉस. तर हे पहा, त्यासाठी मी अशा ह्या मिरच्या आणलेल्या आहेत. थोड्याशा कलरनी पोपटी आहेत आणि खूप लांब लांब आहेत. या तिखटाला थोड्याशा कमी असतात. जर तुम्हाला खूप झणझणीत हवं असेल सॉस तर याच्यामध्ये काय करायचं, निम्म्या मिरच्या या आणि निम्म्या मिरच्या आपल्या तिखटवाल्या असतात ना, काळपट कलर हिरव्या कलरच्या, त्या घ्यायच्या. तर या मी 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत, मोजून घेतलेल्या आहेत 100 ग्रॅम. आणि इथे 1/4 कप म्हणजे पाव कप व्हिनेगर घेतला आहे. हे पहा, व्हाईट व्हिनेगर जे की आपण स्वयंपाकामध्ये वापरतो. आल्याचा एवढा 2 इंचाचा तुकडा घेतला आहे. 12 ते 15 लसण पाकळ्या घेतल्या आहेत. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, मीठ 1 चमचा आणि 2 चमचे साखर. हे पहा, असं हे एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. चला तर आपण लगेचच करायला सुरुवात करूया. आता या मिरच्या आहेत लांब लांब आहेत ना, याचे आपण असे एवढे असे साईजचे बारीक तुकडे करून घेऊया. तर आता मी या सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब पण करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. हे पहा, माझ्या या सगळ्या मिरच्या आता चिरून झालेल्या आहेत. त्याच्यावर मी पॅन ठेवलेला आहे. हे पहा, आता मी गॅस ऑन करून घेते. त्यात मी आता हे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. हे तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही याच्यात एक अर्धा चमचा जिरे टाकले तरी चालतील. हे पहा, मी याच्यामध्ये जिरं टाकते आहे. ही जिरं सगळी फुलली की हा लसूण टाकायचा आहे. लसूण परतला जातोय तोपर्यंत आपण हे आलं बारीक चिरून घेऊया. हे पहा, मी इथे आलं चिरून घेतलंय. आता हे सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
आणि हे थोडंसं परतून झालं की आपण याच्यामध्ये ही मिरची आहे ती पण टाकून घेऊया. ही आपण चिरून घेतलेली मिरची आहे ती पण टाकून घ्यायची. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला असं झाकण टाकून एक वाफ घ्यायची आहे, फक्त आपल्याला एकच वाफ घ्यायची. हे पहा, आता ह्याला एक वाफ आलेली आहे. आता आपण त्या भिजतील एवढं पाणी टाकूया, म्हणजे अर्धा कप पाणी बास होईल. आता हे आपल्याला मिरच्या चांगल्या शिजवून घ्यायच्या. कसं ओळखायचं ते मी दाखवेन, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. 8 मिनिटं झाली आहेत, म्हणजे 7 ते 8 मिनिटं घेतच हे. आता बघा कलर पण मिरचीचा कसा चेंज झाला आहे. मगाशी कसा होता फ्रेश हिरवा, आता पहा कसा झाला आहे. म्हणजे आता हे शिजलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये आपण ही साखर गरम गरम असतानाच टाकायची आणि हे मीठ हे पण टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला पूर्ण आता आपल्याला थंड करायचं आहे आणि मग मिक्सरला फिरवायचं आहे. गरम असतानाच फिरवायचं नाही, मिक्सरला लावायचं नाही. हे पहा, हे आता आपलं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चला तर मी आता हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते आणि छान याची आता पेस्ट करून घेते. आता मिक्सरला लावायच्या आधी हे पाव कप आपण व्हिनेगर घेतलं होतं ना, त्यातलं थोडंसं मी वाटताना टाकते आणि बाकीचं उरलेलं आहे ते आपल्याला नंतर टाकायचं आहे. चला तर मी आता हे मिक्सरला छान फिरवून याची मस्त अशी फाईन पेस्ट करून घेते. मिक्सरला फिरवून झालंय. आपण आता काय करूया, मोठ्या गाळण्यातनं गाळून घेऊया. तर हा पहा, माझा सॉस इथे तयार झाला आहे. रेडीमेड सॉस सारखाच दिसतोय ना, पहा बरं. आणि मगाशी मी व्हिनेगर घेतलं होतं पाव कप, त्यातलं एवढं शिल्लक आहे, मला तेवढं नाही लागलं. 100 ग्रॅमच मिरच्या होत्या. जर तुमच्या पाव किलो मिरच्या असतील तर ते पाव कप तुम्ही व्हिनेगर घाला आणि तुम्ही एकदम करून ठेवू शकता. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा असेल, जास्त करून ठेवायचं असेल तर हा तयार झालेला असाच हा सॉस कढईमध्ये किंवा पॅनमध्ये टाकून परत एकदा त्याला वाफ आणून घ्यायची आहे आणि पाण्याचा अंश सगळा काढून टाकायचा आहे. म्हणजे मग हे तुमचं चिली सॉस भरपूर दिवस टिकेल.
चला तर, आवडली का माझी recipe? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपीसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.